मुरगुड इथल्या श्री स्वराज्य दूध व्यावसायिक संस्थेनं दूध उत्पादक आणि शेतकरी बांधवांची दिवाळी गोड केली आहे. अगदी अल्पावधीत नावारूपाला आलेल्या या संस्थेनं अवघ्या एक वर्षातच गरुड भरारी घेतली आहे. दूध उत्पादक आणि शेतकरी बांधव यांनी दाखवलेल्या विश्वासाच्या जोरावर संस्थेनं ही भरारी घेतली आहे. मुरगुड इथल्या स्वराज्य दूध व्यावसायिक संस्थेच्या वतीनं दूध उत्पादक व शेतकरी बांधवांसाठी दिवाळीचा खास सोहळा आयोजित करण्यात आला होता. कार्यक्रमाची सुरुवात छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेच्या पूजनानं झाली. चेअरमन राहुल शिंदे यांनी सर्व मान्यवर व उत्पादकांचे स्वागत करत संस्थेच्या वाटचालीबद्दल माहिती दिली. संस्थेच्या स्थापनेपासूनच शेतकरी व उत्पादक यांना केंद्रबिंदू मानून सेवा देण्याचे ध्येय ठेवण्यात आलं असल्याचं त्यांनी सांगितलं. गतवर्षी म्हैशीच्या दुधाला अकरा पॉईंट पंच्याहत्तर टक्के व गाईच्या दुधाला नऊ पॉईंट पंच्याहत्तर टक्के बोनस दिल्यानंतर यावर्षी अनुक्रमे बारा टक्के व दहा टक्के इतका बोनस वाटप करून संस्थेनं उत्पादकांच्या चेहऱ्यावर आनंद फुलवला आहे. तसंच संस्थेतील सेवकांना एक महिन्याचा पगार बोनस आणि पगारात एक हजार रुपयांची वाढ जाहीर करण्यात आली. दिवाळीच्या औचित्यानं उत्पादकांना तेल, रवा, डाळ, मैदा, मोती साबण आणि डाबर तेल अशा भेटवस्तूंचे वितरण करण्यात आलं. या भेटवस्तूंचे वाटप पत्रकार महादेव कानकेकर, प्राध्यापक श्याम पाटील, प्राध्यापक रवींद्र शिंदे, प्रकाश तिराळे, राजू चव्हाण आणि शिवभक्त सर्जेराव भाट यांच्या हस्ते पार पडलं.